आई-वडिलांनी आपल्या मुलांसमोर कधीच वापरू नका हे 10 शब्द. मुलांशी संवाद साधताना पालकांनी नेहमी काळजी घ्यायला हवी. नंबर 1, मुलांना आळशी म्हणणे योग्य नाही, कारण त्यामुळे आळस हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होण्याची शक्यता असते. नंबर 2, मुलं कितीही शहाण्यासारखे वागली तरीही त्यांना स्मार्ट म्हणू नका, कारण त्यामुळे त्यांना भविष्यात अडचणी येऊ शकतात. नंबर 3, तुमची सहनशक्ती संपली आणि पारा प्रमाणाबाहेर चढला तरी मुलांना अपशब्द, वाईट शिव्या वापरू नका. नंबर 4, मुलांना कधी खोटारडे म्हणून संबोधू नका. त्यांचा विश्वास जिंका, म्हणजे ते तुमच्यापासून कधीच काही लपवणार नाहीत. नंबर 5, मुलांना विनाकारण राजकुमारी किंवा राजकुमार म्हणू नका, यामुळे मुलं चुकीची वागण्याची शक्यता असते. नंबर 6, मुले साधारण 3 वर्षाची होईपर्यंत त्यांना दुसऱ्यांच्या भावना समजू शकत नाही, त्यामुळे ते स्वार्थी आहे असे त्यांच्यासमोर म्हणू नका. नंबर 7, मुलं वाया गेले असे कधीही म्हणू नका, याउलट त्यांच्या वागण्यात सकारात्मक सुधारणा कशा होतील यासाठी प्रयत्न करा. नंबर 8, स्वाभिमान दुखावला जाईल आणि त्यांना मनापासून वाईट वाटेल असे बावळट किंवा मूर्ख हे शब्द वापरू नका. नंबर 9, मुलांवर आपल्या बोलण्याचा खोलवर परिणाम होतो, त्यामुळे मुलांशी बोलताना चुकीचे शब्द टाळा. नंबर 10, मुलांवर कोणत्याही गोष्टीचे लेबल लावू नका, त्याचा मुलांवर परिणाम होण्याची शक्यता असते. थोडक्यात पाहिलं तर मुलांना आळशी म्हणू नका, स्मार्ट म्हणू नका, शिव्या देऊ नका, खोटारडे म्हणू नका, स्वार्थी म्हणू नका, वाया गेले असे म्हणू नका, मूर्ख बावळट असे म्हणू नका, कोणतेही लेबल लावू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.